मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथे ग्रुप ग्रामपंचायत उपसरपंचपदी विशाल पंडित पोहेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी सरपंच सुपडाबाई भालेराव, ग्रामपंचायत सदस्य पुताबाई भिल, ग्रामसेवक मोरे अप्पा, माजी उपसरपंच गोपाल न्हावी, ग्रामपंचायत कर्मचारी विकास कोळी, सुधाकर महाजन, प्रमोद भालेराव, संजय महाजन, दीपक महाजन व गावातील नागरिक उपस्थित होते. यावेळी विशाल पोहेकर यांना शुभेच्छा देखील देण्यात आल्या. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क करता जिल्हा प्रतिनिधी विठ्ठल धनगर, मुक्ताईनगर, जळगाव. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.